रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
हे प्रभू श्रीरामांचं पवित्र मूळ भजन, ज्याला सर्व धर्म समभावाच्या नावाखाली भ्रष्ट करण्यात आलं होतं, मात्र पवित्र मूळ राम भजन काय आहे हे सर्वांना समजावे आणि इथून पुढे सगळ्यांनी हे पवित्र राम भजनच म्हणावे यासाठी प्रपंच परिवाराने आपल्या हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवर हे पवित्र मूळ राम भजन सादर केले आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा त्या लिंकला क्लिक करा आणि पवित्र मूळ राम भजन पूर्ण ऐका. आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर सुद्धा करा. काहीच दिवसांपूर्वी manoj jarange यांचं म्हणणं असं होतं की मी आता फार थोड्या दिवसांचा पाहुणा उरलेलो आहे आणि कालपासूनच त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा वीरश्री संचारलेली असल्याने ते पुन्हा एकदा तावातावाने बोलायला समोर येत आहेत. manoj jarange यांनी या अगोदर असं जाहीर केलेलं होतं की आता एक लाख समाज बांधवांना सोबत घेऊन आमरण उपोषण सुरू करायचं आहे. त्यानंतर manoj jarange यांनी पुन्हा भूमिका बदललेली आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आता पन्नास समाज बांधवांना सोबत घेऊन उपोषणाला बसायचं आहे. पुन्हा त्याच्यानंतर भूमिका बदलत ते असं म्हटलेले आहेत, पन्नास सोडा पाच जण जरी सोबत आले तरी सुद्धा उपोषण करायचेच आहे. महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीचे जे निकाल लागलेले आहेत त्यावरून कदाचित manoj jarange यांना सुद्धा आता पूर्ण कल्पना आलेली असेल आणि त्यांची सुद्धा खात्री पटलेली असेल की त्यांच्या मागे जी खूप गर्दी व्हायची ती गर्दी आता ओसरायला लागलेली आहे. manoj jarange यांनी सांगितलं होतं, ज्याला पाडायचंय त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचंय त्याला निवडून आणा. आणि मराठा समाजाने सुद्धा महायुतीवर विश्वास दाखवत महायुतीचेच जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणले आणि दोनशे तीस पेक्षाही जास्त आमदार निवडून आणून महायुतीने रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. निवडणुका होण्यापूर्वी जो काही प्रचार सुरू होता तेव्हा manoj jarange यांचे समर्थक सोशल मीडियावर असं म्हणत होते की मराठ्यांनो, हे तुम्हाला हिंदू हिंदू म्हणून आज मतदान करायला सांगतील आणि नंतर हेच मराठ्यांची कशी जिरवली असं म्हणत तुम्हाला हिणवायला सुरू करतील. मात्र असं कोणीही केलेलं नाहीये. त्याचं कारण असं आहे की सगळ्यांना हे ठामपणे माहीत आहे की मराठे हे कट्टर हिंदू आहेत. ज्या मराठ्यांनी आपल्या मनगटाच्या जोरावर, तलवारीच्या धारेवर भल्या भल्यांना पाणी पाजलेलं आहे त्या मराठ्यांना कोणी हिणवेल असा प्रचार करणं हे सुद्धा मूर्खपणाचं होतं. मात्र manoj jarange यांच्या काही समर्थकांनी हा विडा उचललेलाच होता, पण त्यांचा हा प्रयत्न सपशेल फसला हे निवडणुकीचे निकाल समोर आल्यानंतर सगळ्यांनाच जाणवलं. manoj jarange यांचं आता तावातावाने असं म्हणणं आहे की तुम्ही ज्यांना मतदान केलेलं आहे त्यांना आता जाब विचारा. मी महायुती म्हणत नाही, महाविकास आघाडी म्हणत नाही, मी कुठलाही पक्ष यावर बोलत नाही, मात्र तुम्ही ज्यांना मतदान केलेलं आहे त्या आमदाराला, त्या उमेदवाराला आता तुमचा आवाज बुलंद करण्यासाठी तुम्ही त्यांच्यावर दबाव आणा, असं manoj jarange यांचं म्हणणं आहे. मात्र मुळात एक गोष्ट लक्षात घेतली गेली पाहिजे की आरक्षण मिळवण्यासाठी समाजाचं आर्थिक मागासलेपण, समाजाचं सामाजिक मागासलेपण हे सिद्ध करावं लागणार आहे. manoj jarange हे पुन्हा पुन्हा मराठ्यांची दिशाभूल करत आहेत. हे तेच manoj jarange आहेत जे आधी फडणवीसांना उद्देशून तुझ्या घंट्या आवळतो, तुझ्या टंट्या आवळतो असली घाणेरडी भाषा वापरत होते. त्यानंतर आम्ही मर्द आहोत असं म्हणत मांड्या थोपटत होते, दंड थोपटत होते. मात्र हेच manoj jarange नंतर रडायला सुद्धा लागले. रडत असताना यांनी मराठ्यांना, समाजाला साद घालण्याचा प्रयत्न केला की कृपा करा माझ्यावर आणि मला उघडा पडू देऊ नका. manoj jarange हे ऑलरेडी किती उघडे पडलेले आहेत हे समाजानं बघितलेलं आहे. manoj jarange यांच्या विरोधामध्ये मध्यंतरी एस आय टी लावलेली होती. त्या एस आय टी मधून अनेक धक्कादायक गोष्टी समोर आलेल्या होत्या. सुरक्षेच्या कारणास्तव राज्य सरकारने अंतरवली सराटी येथील इंटरनेट सेवा काही काळ बंद ठेवलेली होती. मात्र आपल्याला इंटरनेट वापरता यावं यासाठी manoj jarange यांनी राजेश टोपे यांच्या साखर कारखान्यामधून सत्तर ऐंशी लाख रुपये खर्च केलेली high speed internet cable Antarwali सराटीमध्ये आणली. आतापर्यंत जवळपास पाच हजार कोटी रुपयांची उलाढाल झालेली आहे या आंदोलन आणि उपोषणाच्या दरम्यान. जे manoj jarange आधी असं सांगायचे की मी अत्यंत गरीब माणूस आहे, माझ्याकडे काहीही नाही, माझ्याकडे खूप थोडी जमीन आहे, तेच manoj jarange आता जालन्यामध्ये टोले जंग बंगला बांधत आहेत अशा बातम्या वाऱ्यासारख्या पसरायला लागल्या आहेत. जरांगेंच्या मेव्हण्याने एक दोन नव्हे तब्बल डझनाच्या वर डंपर विकत घेऊन वाळूचा व्यवसाय सुरू केलेला, त्यातून अमाप पैसा कमवायला सुरुवात केली. हे सगळं कोणाच्या जीवावर झालं तर मराठा लेकरांच्या जीवावर. manoj jarange यांनी मराठा लेकरांचं नाव घेत घेत स्वतःची उन्नती आणि स्वतःचा विकास जबरदस्त साध्य केलेला आहे आणि आता पुन्हा एकदा भडकाऊ भाषणं देत मराठा समाजातील तरुण पोरांची माथी भडकवण्याचं काम पुन्हा jarange जोमाने करत आहेत. पण आता परिस्थिती बदललेली आहे, चित्र बदललेलं आहे. मराठ्यांनी सुद्धा दाखवून दिलेलं आहे की आम्हाला सुशिक्षित नेता हवा आहे, आम्ही कोणत्याही अडाण्याच्या बोलण्यामध्ये येणार नाही. मराठा समाजाने हे सुद्धा दाखवून दिलेलं आहे की आम्हाला कळतं की आमचं भलं कशात आहे. त्यामुळे आता Manoj Jarange यांनी कितीही आरडाओरड केली तरी पहिल्यासारखा परिणाम जाणवणार नाही, हेही तितकंच खरं आहे. महाराष्ट्रामध्ये निवडणुका होण्या अगोदर manoj jarange यांचा आत्मविश्वास इतका जोरदार होता की त्यांना वाटत होतं की सुपडा साफ होणार आहे महायुतीचा, मात्र महाभकास आघाडीचाच सुपडा साफ झाला. manoj jarange यांचं समाजाने ऐकलं, ज्यांना निवडून आणायचं आहे त्यांना निवडून आणलेलं आहे आणि ज्यांना पाडायचं होतं त्यांना पाडलेलं आहे. ज्या manoj jarangeंनी स्वतःवर फुलं उधळून घेण्यासाठी कोट्यवधी रुपये उधळले, त्याच manoj jarangeंनी हे सगळे पैसे समाजातील गोर गरीब लेकरांच्या शिक्षणासाठी किंवा समाजातीलच गरजवंत गोर गरीब वृद्ध माता पित्यांच्या आरोग्यासाठी जर खर्च केले असते, त्यांच्या हॉस्पिटलसाठी जर खर्च केले असते तर काय बिघडलं असतं? स्वतः तीस तीस हजाराचे बूट घालायलेत, स्वतः कोट्यावधींच्या गाड्यांमधून फिरायलेत, पोलीस भरतीमध्ये शेकडो मराठा पोरांचं नुकसान झालेलं आहे. मात्र jarange आपली तुंबडी व्यवस्थित भरून घेत आहेत. हे कुठला कामधंदा करत नाही, नोकरी व्यवसाय करत नाहीत, मग इतका पैसा यांच्याकडे येतोय कुठून की यांनी जालन्यामध्ये बंगले बांधायला घेतले? फक्त स्वतःचाच नव्हे तर मेहुण्याचा सुद्धा बंगला बांधायचं काम चालू झालेलं आहे. अशा बातम्या मराठा समाज आता स्वतःच देत आहे. manoj jarange आता रडारड करत आहेत की महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा बिघडला आहे. अरे बिघडवला कोणी? तुम्हीच तर बिघडवला ना. भाषण करत असताना तुम्हीच उघड उघड बोलायचे ना की लायकी नसलेल्यांच्या हाताखाली काम करावं लागतंय म्हणून. यातून तुम्हाला काय साध्य करायचं होतं? यातून तुम्हाला समाजाचा सलोखाच बिघडवायचा होता आणि बहुतांश प्रमाणामध्ये तुम्ही त्यामध्ये यशस्वी देखील झालेला होतात. मात्र महाराष्ट्राच्या तमाम जनतेने दाखवून दिलेलं आहे की आपल्यातला सलोखा हा कधीही बिघडणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. शिवशाहू फुले आंबेडकर यांच्याप्रमाणेच टिळक सावरकर आगरकर यांचा सुद्धा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रातील तमाम जनतेला कळून चुकलेलं आहे की एक रहेंगे तो नेक रहेंगे, बटेंगे तो कटेंगे. महायुती जिंकल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे आणि लवकरच वक्फ बोर्डावर टाच येणार आहे. नाथपंथीय अनुयायांना लवकरच गोड बातमी मिळणार आहे की श्री क्षेत्र मढी येथील कानिफनाथ महाराजांच्या मंदिरावर वक्फ बोर्डाने जो दावा दाखल केलेला आहे तो त्यांना परत घ्यावा लागणार. मंदिर आणि मंदिर परिसराची चाळीस एकर जागा यावर वक्फ बोर्डाने जो दावा दाखल केलेला आहे तो त्यांना पुन्हा माघारी घ्यावा लागणार आणि मंदिर वक्फ बोर्डाच्या ताब्यातून ह्या दाव्यातून मुक्त होणार. बोला नवनाथ महाराज की जय, मच्छिंद्रनाथ महाराज की जय, गोरक्षनाथ महाराज की जय, कानिफनाथ महाराज की जय. हा फरक पडत असतो मित्रांनो एक योग्य सरकार निवडल्यानंतर. महायुतीने ऑलरेडी मराठ्यांसाठी खूप काही केलेलं आहे. मराठा समाजासाठी पुढे देखील महायुती जोरदार काम करणार आहे. फक्त मराठा समाज म्हणूनच नाही तर धनगर समाज आहे, ओबीसी आहेत, दलित आहेत, मुस्लिम पण आहेत, या सगळ्यांसाठीच कुठलाही भेदभाव न करता महायुती सरकार काम करणारच. मात्र महायुती सरकारला सुद्धा आता आमचं एक सांगणं आहे, एक विनंती मागणी म्हणावं हवं असल्यास, जिसका साथ उसका विकास करो. हे जर केलं तर दोन हजार एकोणतीस ला याही पेक्षा मोठं यश लाभेल. पण आता जे यश लाभलेलं आहे त्यामुळे तुमची जबाबदारी सुद्धा तितकीच वाढलेली आहे. त्यामुळे तुम्हाला आता पळपुटेपणा किंवा बोटचेपेपणा करता येणार नाही. आता तुम्हाला लोकांची कामं आणखी जोमाने करावी लागणार आहेत. तेव्हा समाजातील सर्वच हिंदू माता बंधू भगिनी यांना आमचं कळकळीचं आवाहन आहे की आता तरी जातीपातीमध्ये भांडण आणि जातीपातीवरून एखाद्याचं खच्चीकरण करणं बंद करा. जातीपातीमध्ये जर आपण भांडत बसलो तर आपल्याला विकास साध्य करता येणार नाही, इतकी साधी गोष्ट आहे. मात्र महाराष्ट्रातील जनतेने हे दाखवून दिलेलं आहे की तो जातीपातीमध्ये अडकणारा समाज किंवा महाराष्ट्र अजिबातच नाही. तेव्हा आता जरांगे यांनी कितीही आक्रस्ताळेपणा केला किंवा कितीही आक्रमकपणा दाखवण्याचा प्रयत्न केला तरी मराठा समाज आता तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये मेंढरासारखा यांच्या मागे मागे जाईल असं अजिबातच वाटत नाही. manoj jarange आता इथून पुढे मराठा समाजाची दिशाभूल करू शकणार नाहीत, कारण मराठा समाज देखील जागृत झालेला आहे आणि मराठा समाजाला सुद्धा कळून चुकलेलं आहे की आपलं हित आणि आपलं भलं कशात आहे. तेव्हा जरांगे यांनी आता स्वतःवर थोडंसं नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. नाही ठेवलं तर एस आय टी पुन्हा मागे लागणारच आहे. आणि जे तुम्ही आधी म्हणत होते ना की मला उघडा पाडू नका, उघडा पाडू नका, उघडाच काय आता तुम्हाला नागडा सुद्धा केला जाईल. एस आय टी जर लागली तर यांचे काय काय कांड बाहेर येतील विचार करा मित्रांनो. आमचं तर स्पष्ट मत आहे की एकदा दूध का दूध और पाणी का पाणी होऊनच जाऊ द्या. तुमची रजा घेण्या अगोदर तुम्हाला एक आनंदाची महत्वाची बातमी सांगायची आहे, ती म्हणजे प्रपंच परिवार लवकरच आपल्या परिवारातील एकावन्न हिंदू कुटुंबांना अयोध्या यात्रा घडवून रामलल्लाचं दर्शन घडवणार आहे. हा मानस आम्ही पूर्ण करणारच आहोत. याचे डिटेल्स आम्ही लवकरच तुमच्या सोबत शेअर करू. तेव्हा मित्रांनो, बंधूंनो, मातांनो, भगिनींनो, जय श्रीराम बोला, अयोध्येला चला. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्यायला अजिबात विसरू नका. सन्मान शुल्क खूप कमी ठेवण्यात आलेलं आहे. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्रीरामांचं मूळ आणि पवित्र राम भजन त्याच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. स्वतः सुद्धा प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजन ऐका, आपल्या मुलांना सुद्धा ऐकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा. महाप्रपंच आणि हिंदू प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाची नवी योजना, नवी संकल्पना लवकरच तुमच्या समोर येत आहे मित्रांनो. तेव्हा आनंदाने आता पूर्ण ऊर्जेने स्वाभिमानाने अर्थार्जनाच्या या नव्या उपक्रमांमध्ये सुद्धा सहभागी व्हा. त्याचे डिटेल्स पण आम्ही तुम्हाला लवकरच देणार आहोत. तेव्हा हिंदू प्रपंच महाप्रपंच या प्रपंच परिवाराच्या दोन्ही यूट्यूब चॅनलशी जास्तीत जास्त प्रमाणात जोडले जा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी खूप आतुर झालेला असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. प्रपंच परिवार एक लाखाच्या पुढे गेलेला आहे. तुम्हा सर्व परिवारातील सदस्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.